My channel Bhavana's world. <laughs> तर आज आहे संडे आणि आज आहे आमचे वाडवा समाजाचे खेळ. काल आणि आज असे होते. सो आम्हाला काल जमलं नाही, स्कूल्स होत्या. सो आज आता आम्ही चाललो आहेत सकाळ सकाळी छान तयार होऊन. चला मग बघूया तिकडे कसे कसे खेळ असतील, तुम्हालाही दाखवते. सो आता आम्ही स्टेशनवर पोचलो आहेत आणि आता विरारसाठी ट्रेन पकडतोय.
चालला तू? कुठे चालला?
आता रिशोला ट्रेनमध्ये त्याची नेहा आत्या भेटलेली आहे, म्हणजेच अमोलची कझिन सिस्टर. आणि त्यानंतर आता आम्ही जिथे स्पोर्ट्स आहेत म्हणजेच आगाशीला, तिथे त्या ग्राउंडवर आलेलो आहोत. सो ह्या निमित्ताने सगळे आम्ही आता एकत्र भेटलो आहे आणि त्यानंतर आता आम्ही स्पोर्ट्स ग्राउंडवर जरा फिरतो आहे. तर या साईडला जी लाईन आहे ती तिथे तुम्ही जर म्हणजे वैयक्तिक जे खेळ असतात, धावणं, चेंडूफेक, भालाफेक, यासाठी नावं देऊ शकता.
नऊ शशांक sir group nine hundred metre run women's Shashank sir group. Mayur Patil, आपली कार कृपया मैदानात.
बॅक हो म्हणतात. चुकले ना का मग शिक्षा नाही.
आपण आल्याची नोंद मैदानावर करा. आपला दहा वाजता सामना बराच वेळ थांबणे विलंब झालेला आहे. आपण थोडी मैदानाकडे जरा शूटिंग बॉल घ्या.
पकडलं, खूप वेळ पकडला.
भोजनाला सुरुवात झालेली आहे. सर्व खेळाडू जेवून घेतलं तर बरं होईल. खेळाडूंसाठी वेगळा काउंटर ठेवण्यात आलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील एक वेगळा.
सो इथे आता रायफल शूटिंग चालू आहे.
तर साडेबारा एक वाजत आले होते. सो जेवणाचे कुपन घेतलेले आम्ही आणि आता जेवायला लाईनमध्ये उभे आहे. आणि तिथे भेटली अमोलच्या आत्तेबहिणीची मुलगी उत्कर्षा. त्यानंतर आता आम्ही कुपन दिले आणि जेवण घेतलं. सो जेवण खूप छान होतं. मेनूही म्हणजे मस्त होता. चिकन, पुरी, भात, वरण आणि पायनॅपल शिरा आणि मेन म्हणजे चिंचकडी, चिंचेचा सार. सो खूप मस्त होता, टेस्टी होता. आणि या दोघांची इथे काही मजा चालू आहे. तर जे सहा वर्षाच्या खालचे जे गेम्स होते, रनिंग आणि लंगडी वगैरे, तर ते ॲक्च्युली सॅटर्डेलाच झाले. सो त्याच्यामुळे रिषवला घेता नाही आलं. त्याला ॲक्च्युली खूप इच्छा होती रनिंग घ्यायची, पण त्या दिवशी नव्हते. त्याच्यात सिक्स अबाव होतं. आणि त्यानंतर आम्ही मग थोडं टाईमपास केला आणि अमोलच्या मावस बहिणीकडे गेलो, योगिताताईकडे. आगाशीलाच ती राहते. त्यानंतर तिथे थोडा टाईम स्पेंड केल्यानंतर आम्ही नंतर आम्ही इव्हिनिंगला प्लॅटफॉर्मला आलेलो. तर रिषवचं तुम्ही बघू शकतात की स्वतःहूनच काहीतरी डान्स चालू होता आणि त्याला माहीतच नाही मी शूट करते. चालला रिषव घरी ना, मस्त स्वेटर घेतला त्याने. आम्ही बसलो बघा ट्रेनमध्ये आणि आपण बघितले ना आज काय काय मॅच बघितले रिषवने. कोणती कोणती मॅच बघितली सांग बरं त्यांना.
Volleyball, kho kho, running,
थाळीफेक,
हायफेक,
कॅच, ते काय म्हणतात ते, थ्रोबॉल,
भाला, थ्रोबॉल आणि भाला,
भालाफेक आणि अजून काय होतं, कबड्डी,
कबड्डी,
खो खो मस्त होतं ना.
ह
आणि बॅडमिंटन होतं ना, बॅडमिंटन.
हा.
एवढं सगळं बघितलं. मग कसं वाटलं तुला? पुढच्या दोन तीन वर्षात तू घेईल ना मोठा होऊन? <laughs> घ्यायचे घ्यायचे, ऍक्टिव्हली करायचं ना मग मग प्राईज मिळते, सर्टिफिकेट मिळते. छान. आपले पप्पा बघ काय करते.
ॲज युजल आपण कशात बिझी? पप्पा आपले फोन ना थांबले कुठे जेवायला. सो आजचा व्लॉग इथेच संपतो. Bye bye, see you.